हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो हीच आपल्या स्वामीचरणी व भोलेनाथाचरणी प्रार्थना. तर आजच्या ब्लॉगला जी सुरुवात आहे ती काय केलेली आहे, आपल्या सकाळच्या कामापासून केलेली आहे. देवपूजा वगैरे झालेली आहे, दारची सडा रांगोळी झालेली आहे आणि सकाळी सकाळची जी आपले रुटीनचे कामं असतात ना ते झालेले आहेत. प्रतीक्षानं देवपूजा केलेली आहे आणि बाकीचे कामं जे आहेत ते मी उरकून घेतलेले आहेत. बाजरीच्या भाकरी, चपात्या, तसेच कढी केलेली आहे आणि बटाट्याची भाजीसुद्धा केलेली आहे. तर आपल्या क्लिनिंगला सुरुवात केलेली आहे. जी गौरी गणपतीची क्लिनिंग आहे ती मी चालू केलेली आहे आणि जास्त काही नाही आहे, पाऊस थोडा थोडा अधूनमधून चालूच आहे. तर सुदर्शननं पटकन काय केलेलं आहे, फॅनवर एवढा जंग चढला होता ना तो त्यानं ब्रशनं घासून घेतलेला आहे. पटकन एकदम क्लीन झालेला आहे आणि त्याचा तो कलर गेलेला आहे. मी तुम्हाला गेल्याच वेळेस बोलले होते की मला त्याला कलर द्यायचा आहे, पण त्याला मुहूर्त कधी लागते काही माहीत नाही आहे. मधला जो गट्टा आहे तो सुद्धा पुसून घेतलेला आहे. त्याला पात्याचा कुठलाच कलर राहिलेला नाही आहे, कारण आम्ही त्याला एक दोन वेळेस स्क्रबनी घासलं होतं, त्यासाठी त्याचा सर्व कलर गेलेला आहे. तर चला असो, लावणं होईल का नाही होईल, कारण ते लाव लावण्यापेक्षा मनावर घेणं खूप महत्त्वाचं असतं. कुठलीही गोष्ट जर आपण मनावर नाही घेतली तर कितीही आपण म्हटलं ना आपल्याला हे करायचं ते करायचं तर ते सगळं राहून जातं. तर तसंच झालेलं आहे ह्याचंसुद्धा, फॅनचंसुद्धा. तर असो, ठरवलेलं तर आहे, होईल का नाही होईल आता ते मुलांचे कामं किंवा ह्यांचे कामं आहेत. ह्यांनी तर कधी काही मनावर घेत नाही आहे, तर दिला तर मुलांनीच, आता दिला तर मुलं देतील, नाही तर तसंच राहून जाईल तो पुन्हा. तर काय केलेलं आहे, लगेच मी लाईट गेलेली होती आणि मग मागची म्हणलं मागची क्लिनिंग करण्या अगोदर आपण काय करू, पुढचं तोपर्यंत झाडून घेऊ. लाईट जर आली तोपर्यंत ठीकच आहे, लाईट आणि पाणी दोन्ही गेलं होतं. मला कुठलं काही काम करायचं असलं की लाईट तर शंभर टक्के जातेच. तर घेतलेलं आहे सर्व, म्हणजे जे भिंती वगैरे आहेत, जाळे वगैरे पूर्ण काढून घेतलेले आहेत आणि लाईटच्या पट्टीवर खूप बारीक बारीक जे आपले हे असतात ना जाळे, ती पण चिटकली होती, ती सुद्धा सुदर्शननं काय केलेले आहेत, ब्रशनं काढलेले आहेत. मी अगोदर झाडून पूर्ण झाडून घेतलं, बघा बारीक बारीक दिसतंय तुम्हाला इथं. आणि नंतर मग सुदर्शननं काय केलं, एकदम ब्रशनं घासून काढलेलं आहे ते.
आणि भिंतीवरती सुद्धा एकदम बारीक बारीक, जसं एखाद्या वेळेस आपण धूर करतो ना, तर त्या धुराचं कसं भिंतीला चिटकून बसतं तसंच बसलेलं आहे. तर घेतलेलं आहे सर्व झाडून वगैरे. आणि बघा खाली दिसत आहे, अगोदर फॅनचा जो निघलेला गंज होता तो भरपूर होता, असाच जाळ्यामध्ये होता ना. आता हा बघा हा सुद्धा किती निघत आहे, तर तो सुद्धा भरून घेतलेला आहे. आणि बऱ्यापैकी पुढचं म्हणजे सर्व झालेलं आहे. आणि इथं दिसत नसलं तरीसुद्धा फर्निचरवर पण भरपूर धूळ कचरा वगैरे भरपूर बसतो. तर नुसता हात फिरवला तरी पण त्या हाताला पूर्ण बोट धुळीने भरून येऊ लागलं. दोन चार दिवस आपण त्याला नाही लक्ष दिलं किंवा आठ दहा दिवस मग तर पूर्ण धुळीचा थरच साचून जातो. तर इथं एक एक करून मी देव्हाऱ्यावरचं सर्व साहित्य काढून घेतलेलं आहे आणि फोटो वगैरे जे आहेत ते सुद्धा पुसून घेतलेले आहेत. आणि आमचं ठरलं होतं, मुलांना काय झालेलं आहे, जैन विद्यालय असल्यामुळे तिथे काय झालेलं आहे, आठ दहा दिवसाच्या सुट्ट्या भेटलेल्या आहेत. आणि माझ्या बहिणीची मुलगी माझ्याकडे शिकायला आलेली आहे. तर तिचं काय आहे, गावाकडे जाण्यासाठी विचार करत होतो, तर मलासुद्धा जायचं होतं थोडंसं कामानिमित्तानं, त्याविषयी आम्ही बोलतसुद्धा होतो आणि क्लिनिंगसुद्धा चालू होती. तर म्हटलं होतं चला जाऊया, पण दोन दिवस झालं पाऊस जरा गावाकडे जास्त चालू आहे, त्यासाठी जावं का नाही असं कन्फ्युजन चालू आहे. तर बघूया आता काय होतंय तर. आणि ही धूळ जी धूळ जी आहे ना भरपूर प्रणा प्रमाणामध्ये ह्याच्यावरती सुद्धा बसते, आपल्याला दिसून येत नाही फ्रेमवरती वगैरे, कारण फ्रेमला पूर्ण असा क्लीन कलर असतो त्यामुळे आपल्याला समजत नाही. पण मग काय झालेलं आहे, मागं मी बघितलं तर मागं एकदम महिनाभराच्या पावसामुळे थोडंसं फुगलेलं आहे, कारण ती पुष्ट्यावरतीच आहे. घेता वेळेसच मी साहेबांना बोलले होते की एवढी मोठी नको आपल्याला आणि थोडीशी छोटी पाहिजे, पण थोडीशी क्वालिटीमध्ये पण चांगली पाहिजे. पण असं आता घेतलेली आहे, जोपर्यंत जाईल तोपर्यंत वापरायची. आणि त्या फ्रेमच्या मागची धूळ वगैरे ती पण सर्व काढून घेतली मी. आणि हे बघा तुम्हाला दाखवते फ्रेमच्या मागं किती काळपट आणि थोडंसं पुष्टा जो आहे तो फुगलेला आहे. आणि इथं बघा बारीक बारीक किती तुम्हाला एकदम अशा शेवाळ्या टाईप ह्याच्यामध्ये हे निघलेलं आहे बघा, गंज निघलेला आहे पुष्ट्याला. एवढं म्हणजे आपल्याला पावसाळ्यामध्ये शेवाल हे शेवाळ किंवा बुरशी ही येतेच येते, तसंच झालेलं आहे. पुष्टा ओला जिथं झालेला आहे ना तिथे बुरशी टाईप शेवाळा आलेला आहे. आणि पुढच्या फोटोला सुद्धा एकदम टिपके टिपके झाल्यासारखं बारीक झालेलं आहे. तर ते सर्व व्यवस्थित असं पाण्याचा छिडकारा देऊन पुसून घेतलेलं आहे, कारण नुसत्या को कोरड्या डस्टरनं सुद्धा ते निघलं नसतं.
इथे देवारे मी परडी वगैरे पण ठेवलेली होती. बऱ्याच दिवस झालं जोगा वगैरे सुद्धा मागितलेला नाही. प्रतीक्षानं मागितला होता दोन दिवस, मी तर घरी असून सुद्धा मागितलेला नाही आहे. तर याच्यामध्ये काय आमच्या घरामध्ये एक उंदीर मामा आला होता, त्याने सर्व बाजूने काय केलेलं आहे, धिंगाणा केलेला आहे. आमची इथं क्लिनिंगची हे चालू आहे घाई गडबड. आणि इथं बघा हा मोठा मुलगा आमचा कसा बसलाय, गप्पा मारतोय आणि काय बोलतोय, आपल्याला असं डेकोरेशन करायचं, आपल्याला तसं डेकोरेशन करायचं.
दाखवलं
मस्त असा साहेबासारखा बसून गप्पा मारत आहे आणि तो मुलीने त्याला कॅप्चर केलेला आहे. मी तुम्हाला सर्व नाही दाखितलं दाखवलं, थोडंसं आपलं कॅप्चर केलेलं आहे. तर चला असो, लाईट आलेली आहे आणि पुढची जी आहे ती पूर्ण झा झाडझुड जी आहे ना, म्हणजे पूर्ण झाडून घेऊन झालेलं आहे. आणि आता मागच्या घरातला पसारा उचलणं काढणं चालू आहे. तर जास्तीचा नाही आहे आपला पसारा, थोडाच आहे, पण थोडी का होईना जेवढं पण असेल तेवढं थोडंसं व्यवस्थित आणि क्लीन असलं तर थोडंसं बरं वाटतं आपल्याला. आणि हे सर्वजण आपण करतोच. आत्ता महिनाभर महिनाभरापूर्वी केलं असल्यामुळे जास्त क्लिनिंगचं टेन्शन नाही. खरंच आपण जर नेहमी नेहमी करत राहिलं ना तर ते पटकन होऊन जातं ना. आपण जर जास्त दिवसांनी केलं ना त्याला भरपूर वेळ लागतो. तर माझ्या भरण्या वगैरे ज्या होत्या ना त्या व्यवस्थित अशा पुसून वगैरे करून ठेवलेल्या होत्या. फक्त जो आपण रॅकमध्ये खाली पेपर वगैरे टाकतो ना त्याच्यावरती कचरा वगैरे होतो, पण धूळ वगैरे कमी प्रमाणात बसते. एक पंधरा ते वीस दिवसांनी आपण जर रेग्युलरमध्ये क्लिनिंग केलं ना तर खरंच व्यवस्थित होतं. सणासुदीच्या निमित्ताने आपल्याला क्लिनिंग करायची म्हटलं की मुलांनासुद्धा उत्साह वाढतो. मी पसारा काढाय घेतला की एकीकडे तनुजानं सुद्धा पूर्ण रॅक खाली केलेला आहे, पुसून घेतलेला आहे. गेल्या वेळेस सगळा प्रतीक्षानं केला होता आणि इकडं भांडे काढेपर्यंत लगेच प्रतीक्षानं झाडू हातात घेतलेला आहे आणि वरचं झाडून घेतलेलं आहे. आणि मी पूर्ण मसाल्याच्या डब्यात सगळं पूर्ण जे आहे ना ते सर्व काय केलेलं आहे, जे पण आपलं घरामध्ये प्रत्येक डब्बा असो काही असो रिकामं नसतं. बघा उंदीर मामानं कुठं काय काय कचरा केलेला आहे तर. आणि रिकामं नसतं तर त्यासाठी आपल्याला डब्बे ज्यावेळेस आपल्याला क्लिनिंगला घ्यायचे, भरणे ज्या भरण्या ज्यावेळेस आपल्याला क्लिनिंगला घ्यायच्यात त्यावेळेस आपल्याला काय करावं लागतं, पूर्ण खाली करून घ्यावं लागतं. तर त्यासाठी हे मी घेतलेलं आहे खाली करून. आणि ज्यावेळेस आपण दसऱ्याची किंवा एरवीची क्लिनिंग करतो त्यावेळेस आपल्या घरातील डाळी किंवा जे पण थोडं थोडं साहित्य असतं ना ते आपण उन्हात ठेवायचं किंवा त्यामध्ये थोडीशी धूळ होते किंवा थोडंसं पीठ होतं, थोडेफार किडे वगैरे होतात. जर जास्त दिवस राहिले तर ते सुद्धा आपल्या बघण्यात येतं, नजरेखाली येतं आणि ते सुद्धा क्लीन होऊन जातं. कारण आपण बघून तर तसंच ठेवून देत नाही, मग त्यालासुद्धा थोडासा का होईना हात मारून आपण ठेवून देतो. त्यामुळे ते त्यामधल्या वस्तूसुद्धा व्यवस्थित राहतात आणि भांडीसुद्धा व्यवस्थित राहतात आणि आपल्यालासुद्धा फ्रेश वाटतं.
तर ह्याचा कुणाकुणाला अनुभव आहे? खरंच असं होतं का? आपल्या घरातल्या वस्तूसुद्धा याच्याबरोबर म्हणजे धान्य वस्तू म्हणजेच आपलं जे पण खायचं प्यायचं थोड्याफार डाळी वगैरे जे असतात, कडधान्य असतं आपण खाण्यासाठी आणलेलं, ते सा ते सुद्धा क्लीन होऊन जातं आणि किचन वगैरे तर व्यवस्थित होतच होतं. तर चला असो, मी काय केलेलं आहे, सर्व भांडी जी आहेत ते रिकामी करून घेतलेली आहेत. भरण्यास सर्व रिकाम्या नाही केलेल्या मी, कारण ज्या मी आत्ताच भरून ठेवलेल्या आहेत चार आठ दिवसापूर्वी त्या मात्र मी रिकाम्या नाही केलेल्या. तर खिडकी वगैरे जी आहे ती व्यवस्थित स्क्रबने घासून घेतलेली आहे आणि व्यवस्थित अशा स्वच्छ खळखळ पाण्यानं धुवून घेतलेल्या आहेत, कारण पुसूनसुद्धा निस्त्या घेतलेल्या नाही आहेत, धुवून घेतलेल्या आहेत. तर सर्वजण मला ओरडत होते की किचन कट्ट्यावर उभा राहू नको, पडशील. <laughs> आणि कट्टा हा थोडासा हे असतो, लवचिक असतो, त्याची पडण्याची भीती भरपूर असते, पण मला खालून तेवढं नाही जमत, वरून सर्व स्क्रब केल्याशिवाय क्लीन केल्या केल्यासारखंच वाटत नाही. तर कट्टा वगैरे ठीक आहे, पण सर्वच जर काम आपण उभं राहून केले ना तर मग पायसुद्धा दुखतात आपले. तर खिडकी आणि कट्टा जो आहे तो लगेच पुसून घेतला आणि आम्हीसुद्धा थोडंसं घाईमध्ये आवरलं का तर मध्येच भावाचा फोन आला होता, कारण मी सकाळीच बोलले होते आईला मुलीला सुट्ट्या लागलेल्या आहेत, तर आई म्हणत होती गौराईसाठी पाठवून दे, तर म्हणलं दोघी तर येणं शक्य नाही आहे, पण तिला तिच्या आईला भेटायचं असेल तर ती येऊ शकते, तर मामासोबत पाठवायचं पाठवायचे तर म्हटलं नाही. मग नंतर दोन चार दिवसच सुट्ट्या राहतात, मग मामासोबत पाठवून काहीच उपयोग नाही आहे, कारण मामा जाणार आहे मग गौराईसाठी. तर मध्येच फोन आलेला होता, तर म्हटलं म्हणत होती सुदर्शनला घेऊन जा, तर म्हटलं ठरवूया काय तर, तर लगेच आईनं फोन मला वाटतंय हिला केला, मामीलासुद्धा केला, तर लवकर तिला पण बोलवून घेतलं वाटतं. मग ह्यांचा फोन आला मला की तुम्हाला गावाकडे जायचं असेल तर चला मग आपण सोबतच जाऊ. आणि नंतर काय थोडीशी खरेदी करायची होती तीसुद्धा, त्याच्यासाठी मग आम्ही पटपट घरातले काम आवरून घेतले आणि थोडंसं खरेदीसाठी बाहेर गेलो. सणाचीसुद्धा थोडीशी खरेदी राहिलेली आहेच अजूनसुद्धा. आणि सण म्हटलं की दिवाळी आणि गौराई गणपती खूप म्हणजे खूप माणसाचंसुद्धा दिवाळी काढतात आणि आपल्या पूर्ण म्हणजे आपलंसुद्धा दिवाळी निघतं. कसं की कामंसुद्धा भरपूर असतात आणि उत्साही तेवढाच असतो आणि खर्चही तसाच असतो. तर चला असो, हे सर्व आनंदाचं उत्साहाचं वातावरण असतं. तर असो, इथं सर्वांनी पटपट कामं करून घेतलेले आहेत. रॅक सर्व रिकामा केला, पुसून घेतला, त्याच्यावरती पण पेपर वगैरे टाकून घेतले, भांडे व्यवस्थित घासून घेतले, लावायची मात्र राहिले होते आणि तसंच टाकून आम्ही काय केलं मग तनुजाना लावून घेतले आणि आम्ही गेलो होतो बाहेर. तर चला असो, अशी घाई गडबडीमध्ये थोडीशी क्लिनिंग करून घेतली. आता राहिलेलं आहे आमचं देवघर, तर ते देवघर आमचं आता मागच्या घरामध्ये शिफ्ट करायचं आहे आम्हाला. आणि तिथे आम्हाला गणपतीसाठी डेकोरेशनसाठी जागा करायची आहे. थोडंसं डेकोरेशनचं साहित्य मुलांनी मुलाच्या मनाप्रमाणे आणलेलं आहे, ते मात्र मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करते. आज थोडासा क्लिनिंगचाच ब्लॉग तुम्हाला दाखवलेला आहे आणि माझी क्लिनिंग मात्र जास्तीची काही नसते. थोडंसं कपाट पण आवरायचं राहिलेलं आहे, ते सुद्धा बघू आता, कारण कपाट आवरताना ज्यावेळेस ब्लॉग वगैरे काढायचा म्हटलं की तिथे भरपूर अंधार येतो, त्यामुळे मी कपाटाचा कधीच जास्त व्हिडिओ घेत नाही आहे. त्याच्यामध्ये क्लिनिंग क्लीन असो नसो, कपाट व्यवस्थित लावायचा असो नसो, त्या बाबतीत मी कधीच तिथे घेत नाही आहे. तर इथे एक छोटासा ड्रेस होता घरामध्ये, मी गौराईसाठी घेण्याचा विचार करत होते, तर प्रतीक्षानं मला दाखवलेला आहे की हा येईल का, म्हटलं नाही, तो छोटा पडतो त्यासाठी नको म्हटलं, तो जरा दुसरा घेण्याचा विचार करत आहे. बघू आता भेटेल न भेटेल, भेटायला तर सर् सर्वच भेटतं आपल्याला, पण आपल्या घेण्यावर आहे, आपल्याला जाणं होईल न होईल, आता काय काय होईल बघू. झालं तर घेऊ, नसता मग घरातल्या याच्यावरच माझी जास्त ॲडजस्टमेंट असते घरातल्या याच्यावरच. तर चला असो, ज्याच्या त्याच्या परीनं जे ते करतात का खू प्रत्येकजण काय करतात, बऱ्याच भागामध्ये प्रत्येक वर्षी नवीन घेऊन घालतात. आमच्या इकडे तसं नाहीत करत. गौराईसाठी एक घेतलं तर ते घालतात बऱ्याच वेळेस, आणि वाटलं नवीन घ्यावं तर घेतात, नाही वाटलं नसेल बजेट तर कधी मनातही आणत नाहीत. पण आता वरचीवर वरचीवर नियम जे आहेत ते चेंज होत आहेत, एकाचं दुसऱ्याचं बघून आपण काही जास्त जास्त कमी त्यामध्ये पण करतो. तर चला, ज्याच्या त्याच्या पद्धतीनं जे ते करतात, तुम्ही काय करता ते पण मला सांगा, आणि बरोबर काय चुकीचं काय ते सुद्धा जर कुणाला वाटलंच तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर इथं आपली थोडीशी क्लिनिंग जी आहे ती झालेली आहे, भरण्या वगैरे, आणि जी पण सर्व लाव भरण्या आणि डबे जे आहेत ते लावण्याचं काम आपल्या तनुजाने केलेलं आहे. तर इथे मी सर्व भांडे वगैरे घासून घेतले आणि आम्ही आता गेलेलो आहोत बाहेर. बाहेरचा काहीही ब्लॉग मी तुम्हाला काढलेला नाही आहे, कारण गेल्या वेळेसच काढलेलं होतं. आणि एक थोडंसं जी गौराईची थोडीशी झलक आहे, साड्या वगैरे कशा नेसवलेल्या आहेत, तर त्या मात्र उद्याच्या व्हिडिओमध्ये असेल तो व्हिडिओ तर दाखवून, कारण मी तर मोबाईल व्हिडिओसाठी बाहेर काढला नव्हता, कारण एवढा गर्दा बाहेर झालेला आहे ना, अक्षरशः आपण जसं एखाद्या मोठ्या तीर्थाच्या ठिकाणी दर्शन रांगेला जसं उभा राहतो ना, त्या पद्धतीनं आपोआपच माणसं पुढे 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 ढकलत राहत होते, चालायला सुद्धा हे नव्हते. तर चला असं मी व्हिडिओचा एंड करते. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थांनी.